आपल्यासोबत माळशिरस तालुक्याचे माजी आमदार रामभाऊ सातपुते आहेत. तुम्हाला जास्त मतं मिळले म्हणून परत मतमोजणी घ्या, काय प्रकार आहे नक्की?
नाही, मुळात अतिशय किळसवाणा प्रकार आहे की ज्या गावाने विकासासोबत राहण्याचं पसंत केलं, ज्या गावाला मोहिते पाटलांनी कधी दोन पाट्या खडी टाकली नाही, त्या गावामध्ये आपण 21 कोटी 89 लाख रुपयाचा निधी दिला. त्या भागामध्ये आपण, त्या गावात markadwadi गावामध्ये आपण एक वशा मारुती नावाचं एक चांगलं पर्यटन केंद्र विकसित केलं. त्या गावामध्ये रस्ते चांगले झाले. त्या गावातील 800 महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे येतात. त्या गावामध्ये शेकडो शेतकऱ्यांचं वीज बिल माफ झालं. त्या गावातल्या अनेकांना सोलर योजनेच्या माध्यमातून शेतीपंप भेटले. त्यामुळे अशा पद्धतीने विकासाच्या सोबत राहण्याचं काम तिथल्या जनतेने केलं. त्यामुळे इथं आम्हाला मताधिक्य भेटलं. परंतु दुर्दैवानं रणजितसिंह मोहिते पाटलांनी ज्या पद्धतीने एक अराजकता पसरवायचं काम केलं, मारकडवाडीच्या घटनेचा प्यादं जे आहे हे प्यादं उत्तम जानकर आहे, परंतु मारकडवाडीच्या घटनेचं रचना करणारा, मारकडवाडी घटनेचा मास्टरमाइंड हा रणजितसिंह मोहिते पाटील आहे. त्यामुळे त्यांच्यावरती जी कारवाई करायची ते पक्ष करतील, परंतु आज जनतेने उत्तर दिलं, एक सुद्धा वोटर मतदानाला गेला नाही. हा खऱ्या अर्थानं मारकडवाडीच्या जनतेचा विजय आहे.
काय साध्य करायचं होतं ना यातून?
नाही, मुळात रणजितसिंह मोहिते पाटलांना या ठिकाणी नॅशनल लेवलला एक फेक नरेटिव्ह सेट करायचा होता की EVMमध्ये कसा प्रॉब्लेम आहे. एक फेक नरेटिव्ह असा सेट करायचा होता की भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीने हे करते. परंतु रणजितसिंह मोहिते पाटलांनी जे षडयंत्र रचलं त्या षडयंत्राला आम्ही उत्तर देण्याची गरज नाही, मारकडवाडीच्या जनतेने उत्तर दिलं. एकही व्यक्ती मतदान केंद्रावर गेला नाही, त्याच्यामुळं हा आमचा नैतिक विजय आहे.
तुम्ही रणजितसिंह मोहिते पाटलांची हकालपट्टी करण्याची मागणी करताय, जिल्हाध्यक्षांनी केले, श्रीकांत भारतीय देखील त्या दिवशी म्हणाले, मात्र त्याच दिवशी संध्याकाळी बावनकुळे साहेबांचा सत्कार करताना रणजितसिंह मोहिते पाटील दिसत आहेत. म्हणजे कुठंतरी काय चाललंय नक्की पक्षामध्ये, काय चाललंय? म्हणजे मोहिते पाटलांना पक्षाला सोडायचं नाही का, त्यांना गरज आहे परत एकदा मोड बांधायची एक कार्यकर्त्यावरती तुमच्यासारखे अन्याय करून, म्हणजे काय व्हायला लागले काय नक्की?
नाही, मुळात मला ज्यावेळेस रणजितसिंह मोहिते पाटील येऊन बावनकुळे साहेबांना प्रदेश कार्यालयामध्ये गर्दीतून वाट काढत गेले आणि बुके दिला, बुके दिल्यानंतर मला बावनकुळे साहेबांचा फोन आला की राम हे गर्दीत आले आणि वाट काढत आले आणि मला बुके दिला, त्याच्यामुळे या विषयाची करू नको, रणजितसिंह मोहिते पाटलाची 100% पार्टीतून हकालपट्टी करू. जी गद्दारी केलेली आहे गद्दारांना क्षमा नाही. धर्मवीर 2 मधला आणि 1 मधला डायलॉग आहे, त्याच्यामुळं गद्दारांना निश्चित क्षमा आमची पार्टी कधीही करणार नाही.
आणि जर झाली तर का, तर राजकारणात कोणीही कोणाचा कायमचा मित्र नसतो आणि शत्रू नसतो, ही आजपर्यंत खूप वेळा घडलेला आहे.
होणार.
असं जर झालं तर
रणजितसिंह मोहिते पाटील भारतीय जनता पार्टीचा पूर्ण लाईफ टाईम हा राजकीय शत्रू असेल एवढं मी तुम्हाला लिहून देतो. मी त्या विचारधारेत वाढलेलो कार्यकर्ता आहे. अशा गद्दारी करणाऱ्यांना भारतीय जनता पार्टी क्षमा करत नाही, हा माझा विश्वास आहे. आणि माळशिरस तालुक्यातल्या 1,08,555 लोकांनी आम्हाला मतदान दिलंय, त्यामुळे या तालुक्यात काम करताना भारतीय जनता पार्टीला मोहिते पाटलाच्या चमच्याने पाणी प्यायची गरज लागणार नाही.
इथून पुढच्या ज्या निवडणुका असतील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पूर्ण ताकदीनं
इथून पुढच्या सगळ्या निवडणुका आम्ही मोहिते पाटलाच्या विरोधात लढू. उत्तम जानकर प्यादळ आहे, परंतु भारतीय जनता पार्टीचा राजकीय विरोधक हा मोहिते पाटील आहे. येत्या काळामध्ये त्यांच्या विरोधात संघर्ष करू. आमच्या कार्यकर्त्याचं रक्त सांडलंय, त्यामुळे रक्त आमच्या कार्यकर्त्याचं व्यर्थ जाणार नाही. आमच्या कार्यकर्त्याने संघर्ष केलाय. आमच्या कार्यकर्त्याने एका गावामध्ये तर त्याला धमकी दिली, मारायची धमकी दिली, त्याची हत्या करण्याची धमकी दिली. त्याने स्वतःच्या पत्नीला त्या बूथवरती उभा केला आणि तो लढला. हा कार्यकर्ता, या कार्यकर्त्याचं सांडलेलं रक्त भारतीय जनता पार्टी व्यर्थ जाऊ देणार नाही. रणजितसिंह मोहिते पाटलाचं निलंबन नाही तर भारतीय जनता पार्टीतून हकालपट्टी होईल.
Mumbai तकसाठी नितीन शिंदे, माळशिरस.
झालं की बस झालं की?
माझं पहिला फोन.
एक.